काय असते यार जिंदगी विंदगी, काय असते यार जिंदगी विंदगी. आला श्वास गेला श्वास, जगतच असते जिंदगी. काय असते यार जिंदगी विंदगी, आला श्वास गेला श्वास, जगतच असते जिंदगी. सगळं बेभरवशी, सगळं बेभरवशी, खेळ थांबतो नशिबाशी. जर दगडांना घेता आले असते श्वास, जर दगडांना घेता आले असते श्वास, तर तेही जगले असते कण्हत कुथत. कदाचित कदाचित आपणच असतो सापळा, कदाचित आपणच असतो सापळा आपल्या आत्म्याचा, कदाचित आपणच असतो आपल्या आत्म्याचा सापळा. ठेवून पिंजऱ्यात आत्म्याला, ठेवून देहाच्या पिंजऱ्यात आत्म्याला करतो रोज अन्नाचं पिंडदान. कदाचित आपणच असतो आपल्या आत्म्याचा सापळा, ठेवूनच पिंजऱ्यात आत्म्याला देहाच्या करतो रोज अन्नाचं पिंडदान. एरवी तो मुक्त, एरवी तो मुक्त सलग आकाशासारखा ग्रहा ग्रहांना जोडणारा. बस व्हावे मुक्त या कुडीतून किंवा करता यावे आत बाहेर सहज देहाचा दरवाजा ओढून. कदाचित आपणच असतो आपल्या आत्म्याचा सापळा, ठेवून देहाच्या पिंजऱ्यात आत्म्याला करतो रोज अन्नाचं पिंडदान. एरवी तो मुक्त सलग आकाशासारखा ग्रहा ग्रहांना जोडणारा. बस व्हावे मुक्त या देहाच्या कुडीतून किंवा करता यावे आत बाहेर सहज देहाचा दरवाजा ओढून. अरे अरे तुझे माझे प्राण वेगळे का असतात? अरे तुझे माझे प्राण वेगळे का असतात? श्वास भासतात वेगळे, वास्तविक हवा ही तीच, फक्त नाक वेगळे वेगळे. तुझे माझे प्राण अरे असतात का वेगळे? श्वास भासतात वेगळे, वास्तविक हवा ही तीच, फक्त नाक वेगळे वेगळे. हे देहा देहांचे कुंपण, हे देहा देहांचे कुंपण, बाकी तो एक है यार, वही जो तेरा है वहीच मेरा भी है.
हे देहादेहांचे कुंपण बाकी तो एक है यार, वही जो तेरा है वहीच मेरा भी है. सुंदर कुरूप गोरा सावळा, सुंदर कुरूप गोरा सावळा, शिंगवाला शेपूटवाला, कोणी तीक्ष्ण नखी कोणी मृदू वाचेचा. सुंदर कुरूप गोरा सावळा, शिंगवाला शेपूटवाला, कोणी तीक्ष्ण नखी कोणी मृदू वाचेचा, हाच एक आकारांचा भागाकार. सुंदर कुरूप गोरा सावळा, शिंगवाला शेपूटवाला, कोणी तीक्ष्ण नखी कोणी मृदू वाचेचा, हाच एक आकारांचा भागाकार. हाच एक आकारांचा भागाकार. बाकी तेरा मेरा कुछ नहीं. हाच एक आकारांचा भागाकार, बाकी तेरा मेरा कुछ नहीं. आम्ही एक प्राणाकार. बाकी तेरा मेरा कुछ नहीं, आम्ही एक प्राणाकार. सगळा सलग अवकाश.